ही गर्दी पाहताय? आता तुम्ही म्हणाल, ही गर्दी कसली एवढी? तर ही आहे हिवाळी जत्रेची. ही जत्रा प्रत्येक वर्षी डिसेंबर टू जानेवारीमध्ये भरते आणि गंमत म्हणजे संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुम्ही एंट्री फ्री करू शकता, त्यानंतर पैसे लागतात. आणि मला ही आईला दाखवायची होती, तर आम्ही 4 वाजायच्या आतच एंट्री केली. भयंकर थंडी असूनही खूप उत्साहाने लोक येतात इथे. चला तर मग तुम्हीही आमच्यासोबत ही जत्रा फिरून घ्या. अगदी आपल्या जत्रेप्रमाणेच इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स असतात, म्हणजे खाण्यापिण्याचे, भेटवस्तूंचे, ज्वेलरीचे, खेळण्यांचे. मी पण या खेळण्याच्या दुकानातून आमच्या येणाऱ्या बाळासाठी एक छान अशी बाहुली घेतली. या सगळ्या बाहुल्या हाताने बनवलेल्या आणि कापसाने भरलेल्या आहेत. खरंच खूपच क्यूट. या ठिकाणाच्या मधोमधनं एक काउंटडाऊन पण असतो क्रिसमससाठी लावलेला, जो की ऑलरेडी झाला आहे क्रिसमस आता. आणि दरवर्षी डिओर नावाची कंपनी इथे हे एक उंचच उंच क्रिसमसचं झाड आणून ठेवते. खूप सुंदर सजवलेलं असतं ते. बरेच लोक इथे फोटो काढण्यासाठी येतात. रात्री तर हे सगळं एक नंबर दिसतं. अरे, तुम्हाला ठिकाणाचं नाव सांगायचंच राहून गेलं. याला distillery district म्हणतात. इथे यांनी प्रत्येक कोपऱ्यात असे छान असे स्पॉट्स बनवून ठेवलेत फोटो काढण्यासाठी, जेणेकरून सगळ्यांना छान फोटो काढता यावेत आणि त्यासाठी लाईन पण लागते. आईला फोटो काढायचा का विचारलं तर नको म्हणे, कारण खूप गारठली होती ती. आजचं टेम्परेचर -1 होतं. खरं सांगायचं तर इथे हॉलिडेजमध्ये मजाच काहीतरी वेगळी असते. खूप छान छान डेकोरेशन असतं, खूप छान छान फोटो काढण्यासाठी स्पॉट्स असतात. जसे हे स्नोमॅन बनवले होते, शीनवाल्यांनी हे बॉक्सेस, गिफ्ट बॉक्सेस ठेवले होते फोटो काढण्यासाठी. आता आईला इथे हार्ट शेपमध्ये फोटो काढायचा होता, तर आम्ही लागलो लाईनला. 10 मिनिट वेट केल्यानंतर आमचा नंबर आला. मग आम्ही असे छान छान फोटो काढून घेतले. फोटो कसे आलेत सांगायला विसरू नका बरं. इथे फक्त मोठ्यांसाठीच नाही तर लहानांसाठी छान छान डेकोरेशन होतं फोटो काढण्यासाठी. यात जिथे फूडचे स्टॉल होते तिथे खूपच आकर्षक असं डेकोरेशन केलेलं होतं आणि हीटर्स लावलेले होते, जेणेकरून तुम्ही तुमचा खाऊ एन्जॉय करू शकता. आम्हालाही खाऊ घ्यायचा होता, पण आम्ही तुषार यायची वाट पाहत होतो. एक अगदी 15 मिनिटांनी तो आला आणि आम्ही लगेच मोर्चा वळवला तो हॉट चॉकलेटच्या दुकानाकडे, कारण फारच थंडी होती. आणि हा क्लुनी नावाचा कॅफे फेमस असल्यामुळे इथे लांबच लांब रांग होती. इथेही आम्ही 15 मिनिटपेक्षा जास्त वेट केला आणि इथलं फेमस असलेलं hot chocolate with marshmallow order केलं. जसं आपण थंडीमध्ये गरमागरम चहा पितो, तसंच इथे असलेल्या थंडीमध्ये सगळेजण हॉट चॉकलेट पितात. आम्ही तिघांनी ते मस्त असं एन्जॉय केलं. त्यानंतर तिघांनी छान छान असे परत फोटो काढले. राहिलेले स्पॉट्स आता तुषारसोबत पाहूयात. आणि आता तुम्हाला दाखवते रात्रीचे ही जागा किती सुंदर दिसते ते.
इथे बँडवाले लाईव्ह म्युझिक पण वाजवतात आणि त्यावरती सगळे लोक असे स्लो डान्स करत असतात. तर मी आणि आईने पण त्याचा आनंद घेतला. थंडी फार वाढत चालली होती, तर आईचे काही इंडोर फोटोज काढून दिले आणि आता आम्ही जातोय घरी. तुम्हालाही कॅनडातली हिवाळी जत्रा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.